Good evening dear students. Today we are going to learn how to speak in English. मित्र, इंग्रजी कशी बोलायची याच्याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. आणि बऱ्याच जणांची अशी इच्छा होती की सर तुम्ही इंग्लिश स्पीकिंगबद्दल थोडंसं आम्हाला सांगा आणि इंग्रजी बोलण्यासाठी कसे वाक्य करावे लागतात, वाक्याची रचना कशी असते आणि छोटे छोटे वाक्यापासून मोठमोठे वाक्य कसे बोलायचे त्याची आम्हाला माहिती सांगा, अशी बऱ्याच जणांची मागणी मला येत होती. आणि म्हणून मी इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स चालू करत आहे. आणि म्हणून आजचा जो पहिला दिवस आहे, मी पहिला दिवस तुम्हाला यूट्यूबला आणि सगळ्या सोशल मीडियावर टाकणार आहे की इंग्लिश बोलताना काय काय गोष्टी आपण फॉलो केल्या पाहिजे. तर मित्र, वेळ न दवडता आपण आपल्या विषयाकडे जाऊ आणि english kashi बोलायची यातला पहिल्या दिवसाचं आपलं जे लेक्चर आहे किंवा पहिल्या दिवशी आपल्याला काय करावं लागतं, प्रथम गोष्ट आपल्याला कोणती माहीत असणं गरजेचं आहे ते आज आपल्याला या ठिकाणी इंग्लिश स्पीकिंग कोर्समध्ये बघायचं आहे. तर वेळ न दवडता चला आपण आपल्या विषयाकडे जाऊया, पाहूया की इंग्लिश स्पीकिंग कशी करायची. तर बघा मित्र हो, इंग्रजी भाषा म्हटलं की ती इंग्रजी भाषा ही शब्दांची असते. कशाची बनलेली असते? शब्दांची बनलेली असते. आणि शब्दापासून काय बनतात? अ-, वाक्य बनतात. शब्दापासून काय बनतात? वाक्य बनतात. आणि वाक्यामध्ये काय असते तर स्टेटमेंट असतं, माहिती असतं, विधान असतं. आणि ती माहिती कुणाबद्दल असते तर बघा या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसते वाक्यातली माहिती. या ठिकाणी मी सुरुवातीला यस लिहिलंय, दिसतंय या ठिकाणी सुरुवातीला यस लिहिलंय. वाक्यातली माहिती कुणाबद्दल असते तर त्या वाक्यातल्या सब्जेक्टबद्दल असते. म्हणजे वाक्य कुणाबद्दल माहिती सांगतं? सब्जेक्टबद्दल. म्हणून प्रत्येक सेंटेन्समध्ये सब्जेक्ट फार इम्पॉर्टंट असतो, कारण सगळं सेंटेन्स हे सब्जेक्टच्या आजूबाजू फिरत असतं. म्हणून वाक्यामध्ये दोन पार्ट असतात, एक सब्जेक्ट पार्ट असतो आणि दुसरा असतो प्रेडिकेट पार्ट. आता बघा हा सब्जेक्ट पार्ट आणि इथून पुढं प्रेडिकेट पार्ट आहे, इथून पुढं प्रेडिकेट पार्ट, हा दुसरे दोन मिळून. मग सब्जेक्ट पार्ट स सब्जेक्टची माहिती काय सांगितली जाते तर सब्जेक्टच्या वाक्यामध्ये चार गोष्टी सांगितल्या जातात. नीट बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. सब्जेक्टच्या काय किती गोष्टी सांगितल्या जातात? चार. तर पहिली गोष्ट आहे सब्जेक्टची स्टेट सांगितली जाते, म्हणजे तो जो कर्ता आहे वाक्यातला तो का काय आहे ते सांगितलं जातं, म्हणजे तिची अवस्था, तो काय आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट सब्जेक्टची पोझिशन सांगितली जाते, म्हणजे सब्जेक्टकडे काय आहे ते सांगितलं जातं. दोन गोष्टी लक्षात ठेवा. तिसरी गोष्ट वाक्यामध्ये सब्जेक्टची ॲक्शन सांगितली जाते की तो सब्जेक्ट आहे, वाक्यातला कर्ता आहे, तो काय करतोय ते सांगितलं जातं. लक्षात आलं? आणि चौथी सांगितलं जाते की सब्जेक्टच्या कंडिशन सांगितल्या जातात की सब्जेक्ट काय करू शकतो. म्हणून या चार गोष्टी वाक्यामध्ये असतात हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, पहिली गोष्ट वाक्य सब्जेक्टबद्दल माहिती सांगतं आणि दुसरी गोष्ट सब्जेक्टबद्दल काय माहिती सांगतं, तर या चार गोष्टी है ना.
आता मग स्टेट सांगायला लागले सब्जेक्टची, तर स्टेट सांगण्यासाठी टू बीचे सहाय्यकारी क्रियापदं वापरावे लागतात. हे पण महत्त्व माहीत असणं गरजेचं आहे तुम्हाला. दुसरं, जर पोझिशन सांगत असेल तर टू हॅवची सहाय्यकारी क्रियापदं वापरावं लागतात. मग टू हॅवची सहाय्यकारी क्रियापदं तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, जर ॲक्शन सांगत असेल सब्जेक्टची वाक्यामध्ये, ते वाक्य ॲक्शन सांगत असेल तर आपल्याला असे ॲक्शन व्हर्ब्स कोणकोणते आहेत ते माहीत असणं गरजेचं असतं. आणि कंडिशन सांगत असेल तर can, could, shall, should अशा प्रकारची सहाय्यकारी क्रियापद आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं. आता एवढी बेसिक माहिती आपल्याला लक्षात आली की बघूया आपण पहिला जो प्रकार आहे की सब्जेक्टची स्टेट कशी सांगितली जाते ते आपण बघूया. म्हणजे आजच्या लेक्चरमध्ये आपण सब्जेक्टची स्टेट सांगणार आहोत. तर बघूया सब्जेक्ट काय आहे ते आपण समजून घ्या. तर मित्र हो, बघा आपल्याला स्क्रीनवर दिसतंय सब्जेक्ट पार्टमध्ये काय येत, वाक्याच्या सब्जेक्टमध्ये काय येत. तर बघा काय येतं वाक्याच्या सब्जेक्टमध्ये, एक नाऊन येतो. तो नाऊन एक वचनी असतो किंवा अनेक वचनी असतो. इथं बघा मोहन हा एक वचनी आहे आणि स्टुडंट्स काय अनेक वचनी आहे. म्हणजे सब्जेक्ट नाम येतं, एक वचनी येतं किंवा अनेक वचनी येतं. मोहन येईल किंवा स्टुडंट्स येईल, स्टुडंट्स अनेक वचन आहे. बरं, नंतर काय येईल तर नंतर येईल प्रोनाऊन्स येतील. आता एवढे सगळे आपल्याला खाली प्रोनाऊन्स दिलेत, हे पूर्ण इथून इथपर्यंत आपल्याला आठ प्रोनाऊन्स दिलेत. तर हे प्रोनाऊन्स काय, जेव्हा आपण स्वतःबद्दल बोलतो म्हणजे मी बोलतो आपण मी म्हणून, तेव्हा आपल्याला I pronoun वापरावा लागतो. किंवा आपण वी म्हणतो, आमच्यासाठी बोलतो आपण, तेव्हा आपल्याला हा we pronoun वापरावा लागतो. जेव्हा आपण तू म्हण तू वापरायचं असतं आपल्याला, तू फार हुशार आहेस हे वाक्य, याच्यामध्ये तू वापरायचं यू, तर त्यावेळेस आपल्याला यू वापरावं लागतं. हे अनेक वचनी यू आहे, दुसरं प्लुरल you म्हणतो आपण त्याला. जेव्हा यू वापरायचं असतं तेव्हा आपल्याला हे दोन्हीची स्पेलिंग एकच आहे पण याचा अर्थ वेगळा आहे. तुम्ही जेव्हा वापरायचं आहे तुम्ही फार हुशार आहात, तर अशा वेळेस तुम्हाला यूच वापरावं लागतं. आता थर्ड पर्सनचे जर प्रोनाऊन असतील, समजा तो फार हुशार आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे, तर त्यावेळेस तुम्हाला खालचं म्हणजे हे ही वापरावं लागेल. किंवा नंतर तुम्हाला मुलीबद्दल वापरायचं आहे, वुमनबद्दल वापरायचं तर ती वापरायचं असेल तर शी हे प्रोनाऊन वापरावं लागतं. किंवा नपुसकलिंगी असेल, समजा झाड आहे, ते पुल्लिंग पण नाही स्त्रीलिंग पण नाही, झाड आहे नपुसकलिंगी आहे, तर त्यासाठी इट वापरावं लागतं. आपण म्हणतो ते झाड आहे, it is a tree, म्हणजे अशा पद्धतीने it is a tree. Ladies असेल तर शी is a girl अशा पद्धतीने. आणि दे कधी वापरतात, जेव्हा अनेक वचनी सब्जेक्ट असेल, समजा ते फार हुशार आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे, तर they are clever, दे वापरावं लागतं. आता हे झालं सगळं. आता हे अकरा नंबरला मी काय दिलं हे बघा, टू पीपल. तर टू पीपल जे आहे ही एक फ्रेज आहे.
म्हणजे फ्रेज पण वाक्यामध्ये कर्ता म्हणून येते. म्हणजे फ्रेज म्हणजे दोन किंवा दोनपेक्षा जास्त शब्दांचा समूह. जेव्हा शब्दांचा समूह असतो आणि त्याला अर्थ असतो तेव्हा ती फ्रेज असते. बघा इथं दोन शब्दांची मिळून एक फ्रेज झाली, टू पीपल म्हणजे दोन व्यक्ती, असा पण सब्जेक्ट येतो. आणि तिसरी गोष्ट आहे बॉय फ्रॉम our village. इथं चार पाच शब्दांचा एक समूह आहे, ती फ्रेज आहे आणि फ्रेज वाक्यामध्ये सब्जेक्ट म्हणून आलेली. मग या सगळ्या गोष्टीवरून तुमच्या लक्षात येईल की वाक्यामध्ये सब्जेक्ट काय काय येतं. तर वाक्यामध्ये सब्जेक्ट नाम येतं, नाम येतं. दुसरं वाक्यामध्ये सब्जेक्ट काय येतं? सर्वनाम येतं, प्रोनाऊन येतं. दोन गोष्टी. आणि तिसरी आहे खालचे दोन, वाक्यामध्ये फ्रेज जी असते, फ्रेज वाक्यामध्ये फ्रेज देखील सब्जेक्ट म्हणून येते. ती कशी वापरायची आपण ती बघूया. लक्षात आलं? आता आपल्याला सब्जेक्ट समजला, सब्जेक्ट कसा असतो ते. असे दहा प्रकारचे सब्जेक्ट्स आपल्याला वाक्यामध्ये वापरावे लागतात. जास्त असतात, परंतु हे दहा प्रकारचे सब्जेक्ट जर तुम्हाला वापरता आले तरी तुम्हाला चांगल्या पद्धतीने फायदा होईल. आता आपण बघूया टू बीचे सहाय्यकारी क्रियापद कोणते आहेत. तर बघा, टू बीचे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळामध्ये, हे वर्तमान काळातले आहेत. कशामधले ते? वर्तमान काळामधले. तर वर्तमान काळामध्ये कोणकोणते? तर ॲम आहे, इज आहे, आर आहे. आता यातलं ॲम जे आहे फक्त आय नंतर वापरायचं, इज एक वचनानंतर वापरायचं आणि आर अनेक वचनानंतर वापरायचं. हे लक्षात आलं? हे वर्तमान काळी टू बीचे सहाय्यकारी क्रियापद आहेत. आता इथं बघा भूतकाळी टू बीचे सहाय्यकारी क्रियापद हे भूतकाळीमध्ये वापरतात, वाज आणि वेर. हे वाज एक वचनी आहे, वेर अनेक वचनी आहे. हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे जेव्हा आपण इंग्लिश स्पीकिंग करतो तेव्हा, लक्षात घ्या. आणि टू बीच्या अजून भविष्यकाळामध्ये देखील दोन सहाय्यकारी क्रियापद आहेत, ते आहेत शाल बी, will be. आता हे शाल बी जास्त वापरत नाहीत. शाल बीचा वापर फक्त आय आणि वी नंतर करतात, बाकी सर्व ठिकाणी will be वापरतात. असे आपल्याला टू बीचे सहाय्यकारी क्रियापद समजले की आता आपण आपले वाक्य कसे तयार करायचे बघूया. आपण काय काय बघितलं? आपण सब्जेक्ट बघितले, टू बीचे सहाय्यकारी क्रियापद बघितले. मग सब्जेक्ट आणि टू बीचे सहाय्यकारी क्रियापद एकत्र आले की आपले वाक्य तयार होतात आणि आपल्याला इंग्लिशमध्ये बोलता येतं. आता कसं इंग्लिशमध्ये बोलायचं तर ते बघूया आपण याच्यामध्ये. तर बघा या ठिकाणी आपण सब्जेक्ट जे होते सुरुवातीला घेतलेले ते सब्जेक्ट मी परत रिपीट करतोय. आणि ते सब्जेक्ट, हे सब्जेक्ट सुरुवातीला येतात. कोणत्याही सेंटेन्सच्या सुरुवातीला काय असतं? सब्जेक्ट असतं. आणि दोन क्रमांकाला काय असतं? दोन क्रमांकाला असतं टू बीचे सहाय्यकारी क्रियापद. अशा प्रकारच्या वाक्यामध्ये जिथं आपण काय सांगायला आज आपण सब्जेक्टची स्टेट बघायला लागलो, सब्जेक्टची स्टेट आपण शिकायला लागलो, कशी सांगायची, अवस्था म्हणजे नेमका सब्जेक्ट काय आहे ते सांगायला लागलो आपण. बघा तर मग या वाक्यामध्ये काय येईल? Mohan is a doctor. काय होईल? Mohan is a doctor. मग असं वाक्य तयार होईल. म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो? मोहन डॉक्टर आहे, मोहन एक डॉक्टर आहे. दुसरं स्टुडंट्स, आता हे अनेक वचनी स्टुडंट्स, स्टुडंट्स काय आहे? अनेक वचनी आहे.
आणि स्टुडंट्स अनेक वचनी असल्यामुळे मगाशी सांगितलं की अनेक वचनासाठी आर वापरायचं. काय वापरायचं? आर. मग काय होईल? Students are doctors. इथं आपल्याला इथं पण अनेक वचन घ्यावं लागेल. Students are doctors. कोण काय आहे, सब्जेक्ट काय आहे ते सांगायला लागले. सब्जेक्टची काय स्टेट आहे, त्याचं कोणतं स्टेटस आहे ते सांगायला लागले. ते सब्जेक्ट स्टेटस काय आहे, ते सगळे सब्जेक्ट डॉक्टर आहेत म्हणून आपण इथं सांगलो सगळे सब्जेक्ट काय आहेत, डॉक्टर. तर बघा आता आय म्हणजे मी काय आहे इथं सांगायचं, माझी स्टेट काय आहे. तर आयसाठी मगाशी सांगितलं की आयसाठी ॲम वापरतात. ॲमचा वापर फक्त आयसाठीच करतात, लक्षात घ्या. I am a doctor असं वाक्य करायचं इंग्लिशमध्ये. मग we R, आता वीसाठी आर वापरायचं, we R doctors. पुन्हा दुसरं काय होईल, you are a doctor. हे पहिलं यू एक वचनी म्हणून you are a doctor. दुसरं खालचं you, you R doctors म्हणजे तुम्ही डॉक्टर्स आहात, असे अनेक वचनी वाक्य वापरताना. आता हे जे ही आहे हे तृतीय पुरुष आहे, म्हणजे तिसऱ्या व्यक्तीसाठी आपण बोलतो, तो असं बोलतो तेव्हा हे ही वापरायचं. मग काय वापरता येईल, he is a doctor म्हणजे तो डॉक्टर आहे, तो डॉक्टर आहे. म्हणजे या वाक्यांची रचना कोण काय आहे हे सांगण्यासाठी केली जाते. तर अशा वेळेस सब्जेक्ट प्लस वर्तमान काळ असेल, आता हे वर्तमान काळातले वाक्य आपण बघतोय, तर सब्जेक्ट प्लस वर्तमान काळाचं टू बीचं रूप म्हणजे ॲम किंवा इज किंवा आर. आता ॲम कधी वापरायचं, इज कधी वापरायचं आणि आर कधी वापरायचं हे लक्षात घ्या. ॲम फक्त आयसाठी वापरायचं मी सांगितलं, इज एक वचनी असेल करता आणि आर करता अनेक वचनी असेल. तर मग इथं सी एक वचनी आहे म्हणून is a doctor, she is a doctor म्हणजे इथं ती डॉक्टर आहे. इथं मराठीत पण दिलेत मी. पुन्हा it, it is a doctor. It तुम्हाला माहीत आहे न्यूट्रल जेंडरसाठी वापरतात. समजा आपल्याला एखादा स्त्री आहे का पुरुष आहे ते माहीत नसेल आणि आपण त्याच्याबद्दल बोलत असो तर आपण काय म्हणू, इट, है ना. म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीबद्दल बोलतोय पण ती व्यक्ती स्त्री आहे का पुरुष आहे आपल्याला माहीत नाही, तर अशा वेळेस आपण त्यासाठी काय वापरतो, इट वापरतो. समजा कुणीतरी दरवाजा वाजवतोय पण ते कोण माहीत नाही, पण ते डॉक्टर आहे तुम्हाला माहीत आहे, मग तुम्ही काय म्हणू शकता, ते डॉक्टर आहे, ते डॉक्टर आहेत म्हणजे it is a doctor. म्हणून अशा प्रकारचं इटसाठी वाक्य वापरतो, it is a doctor. आता अनेक वचनी असेल तर तुम्हाला माहिती आहे आरच वापरायचं, they are doctors, ते डॉक्टर आहेत असं वाक्य. तुम्ही या वाक्यांचा सराव करायचा, तुम्ही जेवढा सराव करताल तेवढं तुम्हाला हे बोलण्यामध्ये फ्लुएन्सीने तुम्ही बोलू शकता. आता ही एक फ्रेज आहे टू पीपल म्हणजे दोन व्यक्ती. ज्यावेळेस फ्रेज येते वाक्यामध्ये त्यावेळेस तुमचा फार गोंधळ होतो, परंतु फ्रेजचा पण सराव झाला पाहिजे. एखादी फ्रेज, फ्रेज म्हणजे शब्दांचा समूह, शब्दांचा समूह देखील वाक्याचा सब्जेक्ट म्हणून येतो, लक्षात ठेवा. आता इथं दोन शब्दांचा समूह वाक्याचा सब्जेक्ट आलाय.
टू पीपल, दोन व्यक्ती काय आहेत? डॉक्टर आहेत. Two people are doctors, दोन व्यक्ती डॉक्टर आहेत, है ना. म्हणजे स्टेट सांगायला लागलो आपण इथं, काय करायला लागलो? त्या सब्जेक्टची स्टेट काय आहे ते अशा प्रकारच्या वाक्यामध्ये जेव्हा सब्जेक्टची स्टेट सांगायची तेव्हा एम is R वर्तमान काळात वापरतात. आता बघा, boy from our village is doctor. आमच्या गावातला एक मुलगा हा डॉक्टर आहे, अशी आपण त्या मुलाची स्टेट सांगायला लागलो, त्याचं स्टेटस सांगायला लागलो. तर असे वाक्य हे इंग्लिशमध्ये केले जातात आणि ते आपण बोलताना यांचा सराव जर केला तुम्ही subject plus am is are, तर तुम्हाला अशा प्रकारे मी डॉक्टर आहे, I am a doctor, विद्यार्थी डॉक्टर आहेत, स्टुडंट्स आर डॉक्टर्स, मी डॉक्टर आहे, I am doctor, Mohan doctor आहे, मोहन is doctor, आम्ही डॉक्टर आहोत, we are doctors, Tu doctor आहे, you are a doctor, तुम्ही डॉक्टर आहात, you are doctor, असे वाक्य तुम्ही इंग्लिशमध्ये करू शकता. समजते मित्र? आणि फार सोपं आहे. आणि पहिल्या आपल्याला पहिल्या, पहिल्या दिवशी सब्जेक्ट समजणं गरजेचं आहे आणि एम is R कसा वापरायचा आणि एम is आरचा वापर करून सब्जेक्टचं स्टेटस आपण कसं सांगतो, सब्जेक्ट काय आहे कसं सांगायचं, हे आपल्याला या ठिकाणी आज शिकायचं होतं. आता हे झालं वर्तमान काळामध्ये, प्रेझेंट टेन्समध्ये. आता पाहूया आपण पास्ट टेन्समध्ये. बघा आता पास्ट टेन्समध्ये दिलंय. पास्ट टेन्समध्ये काय चेंज होईल? फक्त एम is आरच्या ऐवजी काय होईल? फक्त वाज वेर होईल. सब्जेक्ट तसेच राहतील. मग मोहनच्या ऐवजी तुम्ही कोणताही घेऊ शकता, तुम्ही आकाश घ्या, रोहन घ्या, काही पण घ्या. स्टुडंटच्या ऐवजी तुम्ही टीचर्स घ्या, फार्मर्स घ्या, काही घ्या, इथं तुम्ही बदलू शकता. परंतु हे जे आठ प्रोनाऊन आहेत तेच कायम राहतात. टू पीपलच्या ऐवजी फोर पीपल घ्या किंवा टेन स्टुडंट्स घ्या. इथं बाय बॉय फ्रॉम our व्हिलेजच्या ऐवजी तुम्ही गर्ल फ्रॉम our city घ्या. असे म्हणजे मला एकच सांगायचं आहे की फ्रेजेस वाक्याच्या सब्जेक्ट येतात, प्रोनाऊन वाक्याचे सब्जेक्ट येतात आणि नाम वाक्याचे सब्जेक्ट येतात. आणि जेव्हा भूतकाळामध्ये एखाद्याचं स्टेटस सांगायचं तुम्हाला भूतकाळामध्ये, त्यावेळेस वाज वेर वापरायचं. जसं की स्टुडंट्स वेअर प्लेयर्स म्हणजे विद्यार्थी खेळाडू होते, विद्यार्थी खेळाडू होते, अशा वेळेस स्टुडंट्स वेअर प्लेयर्स. किंवा तुम्हाला मग सांगायचं आहे की मी खेळाडू होतो, तर काय होईल मग? मीसाठी आय आणि एक वचन असल्यामुळे वॉज, कारण वॉज एक वचनासाठी आणि वेअर अनेक वचनासाठी वापरतात, म्हणून I was a player, मी एक खेळाडू होतो. किंवा तुम्हाला सांगायचं आहे की तो एक खेळाडू होता, तो एक खेळाडू होता, मग काय सांगायचं आहे? ही, इथं बघा इथं ही आहे म्हणजे तो, he was a player, तो एक खेळाडू होतो. किंवा तुम्हाला सांगायचं ती एक खेळाडू होते, होती, हे सांगायचं वाक्य, तर काय होईल मग? शी वॉज अ प्लेयर म्हणजे ती एक खेळाडू होते. असे वाक्य आपल्याला लिहायचे असतात भूतकाळामध्ये.
ही एक पहिल्या दिवशीचं एक सो फार सोपं काम आहे, फार अवघड नाही. लक्षात काय खेळा ठेवायचं आहे, वर्तमान काळामध्ये एम is R वापरायचं असतं आणि भूतकाळामध्ये वाज वेअर वापरायचं असतं. एवढं जर लक्षात आलं की तुमचं सगळं काम सोपं होतं, बरोबर आहे. आता पुढचं बघा, आता हे बघा, समजा ते ते खेळाडू होते म्हणजे अनेक वचनी, अनेक जण ते खेळाडू, तर मग काय होईल, दे वेअर प्लेयर्स, ते खेळाडू होते. किंवा दोन व्यक्ती खेळाडू होते, टू पीपल वेअर प्लेयर्स, म्हणजे दोन खेळा दोन व्यक्ती खेळाडू होते. अशा पद्धतीचं वाक्य आपल्याला इंग्लिशमध्ये करावं लागतं. तर लक्षात येतं आहे सब्जेक्ट काय आहे हे जर तुम्हाला सांगायचं असेल भूतकाळामध्ये तर सब्जेक्ट घ्या कोणता पण, नाम घ्या, सर्वनाम घ्या किंवा फ्रेज घ्या आणि त्यानंतर वॉज किंवा वेअर वापरा आणि त्यानंतर काय तुम्हाला सांगायचं ते सांगा. आता इथं तुम्ही नाम, इथं नाम घेतला पण नामाच्या ऐवजी ॲडजेक्टिव्ह पण वापरू शकता. कसं ॲडजेक्टिव्ह वापरू शकता बघा, Mohan was, Mohan was clever म्हणजे मोहन हुशार होता हे सांगायचं. इथं आपण प्लेयरच्या ऐवजी क्लेवर पण म्हणजे ॲडजेक्टिव्ह पण वापरू शकतो. आतापर्यंत आपण नाम बघितले परंतु तुम्ही इथं ॲडजेक्टिव्ह पण वापरू शकता. त्याचं स्टेट, त्याची अवस्था सांगितली मोहनची, की मोहनची अवस्था काय, तो हुशार आहे, है ना. म्हणजे त्याच्याबद्दल माहिती सांगायला लागलाय, जास्त माहिती सांगायला लागलाय. किंवा I was brave, मी शूर होतो हे सांगायचं तुम्हाला, मी शूर होतो तर आय घ्यायचं, नंतर एक वचनी वॉज घ्यायचं आणि पुढं ब्रेव घ्यायचं, I was brave. किंवा मी ब्रेव स्टुडंट होतो, मी धाडशी विद विद्यार्थी होतो हे सांगायचं आहे, तर काय होईल मग, I was brave student, शूर विद्यार्थी होतो, असंही तुम्ही वापरू शकता. म्हणजे मला थोडक्यात काय सांगायचं आहे की सब्जेक्ट घ्या भूतकाळामध्ये आणि वाज आणि वेअर, वाज एक वचनासाठी, वेअर अनेक वचनासाठी, नंतर नाम घ्या जेव्हा तुम्हाला नाम घ्यायचं आहे, किंवा नंतर ॲडजेक्टिव्ह घ्या जेव्हा तुम्हाला ॲडजेक्टिव्ह घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही वाक्य करू शकता. लक्षात येतंय? फार सोपं आहे मित्र, तुम्ही कितीही वाक्य अशा पद्धतीने करू शकता. फक्त मी तुम्हाला अशी ही स्ट्रक्चर लक्षात ठेवा एवढं सांगायचं होतं. आता शेवटचं बघूया आपण की भविष्यकाळामध्ये काय होतं. तर मित्र भविष्यकाळामध्ये तेच दहा प्रकारचे सब्जेक्ट म्हणले म्हणजे दोन नाम असतील, म्हणजे नाम दोन एक वचनी आणि अनेक वचनी, आठ प्रकारचे प्रोनाऊन असतील त्यातले एक वचनी अनेक वचनी आणि किंवा फ्रेजेस असतील, असे तीन प्रकारचे सब्जेक्ट येतात. तीन प्रकारचे लक्षात ठेवा, अजून बरेच आहेत परंतु आपण सुरुवातीला तीन प्रकारचे सब्जेक्ट आपल्याला वाक्यामध्ये येतात हे लक्षात ठेवा. आणि त्यांच्यानंतर जर भविष्यकाळी असेल, फ्युचर टेन्समध्ये तुम्हाला बोलायचं असेल तर कोण काय होतं किंवा कोण कसं होतं हे सांगायचं असेल तर काय करावं लागेल मग, शाल बी किंवा will be वापरावं लागेल सहाय्यकारी क्रियापद. आता लक्षात ठेवा, शाल बी कधी वापरायचं, तर शाल बीचा वापर फक्त I, आणि वीसाठी करायचा. शाल बीचा वापर फक्त आय आणि वीसाठी करायचा, बाकी सर्व ठिकाणी will be वापरायचं. म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे की मी सिंगर असेल हे सांगायचं आहे, मी एक सिंगर असेल भविष्यकाळामध्ये, तर काय होईल मग? I shall be a singer असं म्हणावं लागेल. I shall be a singer. किंवा ती गायक असेल, ती सिंगर असेल हे म्हणायचं आहे, तर मग कसं होईल? She will be a singer, ती गायक असेल. किंवा तुम्हाला माहिती आहे दोन व्यक्ती गायक असतील हे सांगायचं आहे, मग काय होईल? Two people will be singers, दोन व्यक्ती गायक असतील असं तुम्ही इंग्लिशमध्ये बोलू शकता. कोण काय आहे किंवा कसं आहे, किंवा तुम्हाला सिंगर हे नाम आहे याच्याऐवजी तुम्ही ॲडजेक्टिव्ह पण वापरू शकता. जसं की तुम्हाला म्हणायचं आहे ती हुशार असेल, she will be clever, है ना. ती धाडशी असेल, she will be courageous. किंवा ती लोकप्रिय असेल, she will be popular. अशा प्रकारे तुम्ही शाल बी आणि will be हे सब्जेक्ट आणि नंतर त्या शाल बी will be नंतर येणारं नाऊन किंवा ॲडजेक्टिव्ह यांचा वापर करून तुम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी इंग्लिश बोलू शकता. आता अजून एक लक्षात ठेवा, आतापर्यंत मी तुम्हाला असे स्ट्रक्चर दिलेत, यस प्लस टू बीचे सहाय्यकारी क्रियापद प्लस नाऊन असे माहिती दिली, कोण काय आहे. किंवा दुसरं एक सांगितलंय, कर्ता टू बीचे सहाय्यकारी क्रियापद आणि ॲडजेक्टिव्ह पण वापरता येतात, ते बघितलं आपण आता याच्यामध्ये हे की she will be clever. आता तिसरं एक महत्त्वाचं जे वाक्य आहे ते आपल्याला या ठिकाणी समजणं गरजेचं आहे. एकदा हे मोडून घेऊ, मग तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये कसे वाक्य बोलतात. बघा आता हे सिंगर जे नाम आहे इथं आपण नाऊन घेतलं, इथं ॲडजेक्टिव्ह पण घेतलं. आता आपण एक एक प्रिपोजिशनल फ्रेज घेऊन देखील वाक्य करू शकतो. प्रिपोजिशनल फ्रेज म्हणजे काय असते, ज्या शब्दसमूहाची सुरुवात प्रिपोजिशनने होते, ज्या शब्दसमूहाची सुरुवात प्रिपोजिशनने होते त्याला प्रिपोजिशनल फ्रेज म्हणतात. जसं की इन the school ही काय आहे, एक प्रिपोजिशनल फ्रेज आहे, इन the school. तर तुम्हाला म्हणायचं आहे की मोहन शाळेत आहे, तर याचा वापर करून कसं करू शकतो, तर आता भविष्यकाळातलं आपल्याला हे आपलं फ्रेज चालू आहे की ही स्लाईड भविष्यकाळातली, मग मोहन शाळेत असेल हे सांगायचं आहे, तर काय करावं लागेल, मग मोहन घ्यावा लागेल, नंतर सहाय्यकारी क्रियापद will be घ्यावा लागेल आणि नंतर ही फ्रेज येईल. तर मग काय होईल वाक्य, Mohan will be in the school, Mohan will be in the school. म्हणजे याचा अर्थ काय झाला, मोहन शाळेत असेल. किंवा स्टुडंट्स शाळेत असतील हे कसं सांगायचं आहे, तर मग सब्जेक्ट म्हणून सुरुवातीला स्टुडंट्स घ्यावा लागेल, नंतर काय येईल, will be येईल आणि नंतर इन the school. मग कसं होईल, students will be in the school, म्हणजे विद्यार्थी शाळेत असतील. किंवा तुम्हाला असं म्हणायचं आहे की मी शाळेत असेल हे कसं सांगायचं आहे, तर मग तुम्हाला I शाल, तुम्हाला मग सांगितलं की शालचा वापर आय आणि वीसाठी करायचा. I shall be in the school, मी शाळेत असेल. किंवा तुम्हाला असं सांगायचं आहे की तो शाळेत असेल, तिसरा व्यक्ती तो शाळेत असेल, तर मग काय होईल? He will be in the school, तो शाळेत असेल. किंवा तुम्हाला असं सांगायचं आहे की ती शाळेत असेल, तर मग कसं होईल? She will be in the school, ती शाळेत असेल. किंवा तुम्हाला सांगायचं आहे की आमच्या गावातला मुलगा शाळेत असेल, तर कसं होईल मग? Boy from our village will be in the school. Boy from our village will be in the school म्हणजे आमच्या गावातला मुलगा शाळेत असेल. अशा पद्धतीने तुम्ही मग इथं शाल बी will be वापरले, ॲम is आरही वापरू शकता, वाज वेअरही वापरू शकता, काळानुसार तुम्ही याच्यामध्ये चेंजेस करू शकता. आणि तीन प्रकारचे असे वाक्य तुम्ही करू शकता. कसे तीन प्रकारचे? जसे की कोणते तीन प्रकारचे वाक्य की Mohan is a doctor, Mohan एक डॉक्टर आहे. किंवा मोहन काय आहे? मोहन डॉक्टर आहे. मोहन कसा आहे? Mohan is clever. हे दुसऱ्या प्रकारचं वाक्य आहे, म्हणजे कसं आहे ते सांगायला लागलो. आणि तिसरं, मोहन कुठे आहे? तर Mohan is in the school. हे झालं वर्तमान काळात. भूतकाळात मोहन वॉज अ डॉक्टर, अजून मोहन वॉज क्लेव्हर आणि Mohan was in the school. हे भूतकाळात तीन वाक्य. आणि भविष्यकाळामध्ये Mohan will be singer, Mohan will be a singer, Mohan will be clever and Mohan will be in the school. असे तीन प्रकारचे, म्हणजे काय आहे, काय आहे, कसा आहे, कसा आहे आणि कोठे आहे, या तीन रचना, तीन प्रकारचं स्ट्रक्चर आज तुम्हाला मी शिकवलेलं आहे. मित्र, मोहन काय आहे? मोहन डॉक्टर आहे. Mohan is a doctor. Mohan कसा आहे? मोहन हुशार आहे. Mohan is clever. Mohan कुठे आहे? Mohan is in the school. हे झालं वर्तमान काळात. आता भूतकाळात मोहन काय होता? Mohan was a doctor. Mohan कसा होता? Mohan was clever. Mohan कोठे होता? Mohan was in the school. आता भविष्यकाळामध्ये मोहन काय असेल? Mohan will be doctor. Mohan कसा असेल? Mohan will be clever. आणि मोहन कोठे असेल? Mohan will be in the school. अशा तीन प्रकारच्या रचना तुम्ही तिन्ही काळामध्ये या टू बीचा वापर करून, ॲम is आरचा, वाजवेरचा, शाल बीचा, will बीचा वापर करून आणि हे सगळे सब्जेक्ट वापरून हजारो वाक्य तुम्ही करू शकता. मला वाटतं आजच्या तासाला तुम्हाला एवढं समजणं गरजेचं आहे की वाक्यामध्ये सब्जेक्ट कसे वापरतात, वाक्यामध्ये टू बीची सहाय्यकारी क्रियापदं कसे वापरतात आणि त्याच्यानंतर नाम कसं वापरतात, ॲडजेक्टिव्ह कसं वापरतात आणि प्रिपोजिशनल फ्रेजेस कशा वापरतात. तर लक्षात आलं सगळ्यांच्या?
ओके, तर मित्र याचा सराव करा आणि अशी वाक्य तुम्ही वहीमध्ये लिहा किंवा मला फोटोही पाठवा किंवा आपलं टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्रामला फोटो पाठवा मला, किंवा आपलं आपलं English digital English DigiClass म्हणून एक आपलं ॲप आहे, त्या ॲपमध्ये फोटो पाठवले तरी देखील मी ते चेक करून तुमच्या दुरुस्त्या करून तुम्हाला वापस पाठवल. मित्र, आजचे हे जे स्ट्रक्चर आहेत या स्ट्रक्चरचा वापर करून तुम्ही सराव करा, नक्कीच तुम्ही चांगल्या पद्धतीनं हे सोपे सोपे वाक्य तुम्ही इंग्लिशमध्ये बोलू शकता. लक्षात येत आहे? तर एक वाक्य मी तुम्हाला देईल, ते वाक्य तुम्ही या सगळ्या बारा पद्धतीने म्हणजे इकडं दहा दहा सब्जेक्ट घेऊन तुम्ही एक वाक्य करायचे, दहा सब्जेक्ट आणि तीन काळ, दहा सब्जेक्ट तीन काळ, म्हणजे या दहा सब्जेक्टचं मिळून एक वाक्य तयार होतं आहे. जसं Mohan is a doctor, students are doctor, I am a doctor असे दहा वाक्य होतात, बरोबर आहे. आता ह्याचे दहा ते झाले. दुसरं, मोहन कसा आहे, Mohan is clever, students are clever, याचे दहा वाक्य वर्तमान काळामध्ये. आणि तिसरं, मोहन कोठे आहे, Mohan is in the class, Mohan is in the class, students are in the class, याचे दहा वाक्य या सब्जेक्टचा वापर करून किती वाक्य झाले वर्तमान काळामध्ये? वर्तमान काळामध्ये झाले तीस वाक्य. असेच तुम्ही तीस वाक्य भूतकाळामध्ये करू शकता. किती वाक्ये? तीस वाक्य भूतकाळामध्ये करायची. आणि असेच तुम्ही तीस वाक्य भविष्यकाळामध्ये करू शकतात. म्हणजे नव्वद वाक्य तुम्ही या पद्धतीने करून तुम्ही इंग्रजी वाक्यांचा सराव चांगल्या पद्धतीने करू शकता, बोलण्याचा सराव करू शकता. बोलायचे परत परत समोरच्यांना एखाद्याला घेऊन अशा प्रकारे तुम्ही बोलायचं. तर मित्र, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.